नमस्कार मित्रांनो, मी Akshay Katkar, founder and director, Amaze Group. मित्रांनो, अनेकांना हा प्रश्न पडलेला असतो की गोल टाकीमध्ये किती लिटरची पाण्याची कॅपॅसिटी असते. तर मित्रांनो, गोल आकाराच्या पाण्याच्या टाकीची क्षमता काढताना सर्वात पहिली गोष्ट म्हणजे टाकीचे दोन मूलभूत मापने, एक म्हणजे डायमीटर आणि दुसरी म्हणजे हाईट मोजणे, अचूकपणे मोजणे अत्यंत गरजेचे असते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर डायमीटरचा अर्धा भाग म्हणजेच रेडियस, त्याला आपण त्रिज्या असं म्हणतो. गणितात रेडियस हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो, कारण गोल आकाराची कोणती कॅपॅसिटी मोजताना रेडियसचा वर्गच म्हणजे आरचा स्क्वेअर वापरला जातो. गोल टाकीची क्षमता काढण्यासाठी आपण जगभर वापरला जाणारा फॉर्म्युला म्हणजेच कॅपॅसिटी म्हणजेच काय, cubic feet equal to pi r square into h. म्हणजेच इथे पाय म्हणजेच काय, 3.14 हा स्थिरांक असतो, आर म्हणजे त्रिज्या आणि एच म्हणजे टाकीची उंची आणि रेडियसचा वर्ग म्हणजे काय, आर गुणिले आर. त्यामुळे गोलाच्या तळाचा क्षेत्रफळ म्हणजेच काय, एरिया ऑफ सर्कल मिळतो आणि त्याला उंचीने म्हणजेच एचने गुणिले की त्या टाकीचं एकूण घनफळ म्हणजेच क्युबिक फीटमध्ये आपल्याला मिळतो. एकदा क्युबिक फीट मिळाल्यावरती पुढचा टप्पा म्हणजे त्या घनफळाला लिटरमध्ये बदलणे. यासाठी मानक रूपांतर वापरले जाते. एक क्यूब फीट म्हणजेच 28.31 लिटर इतके पाणी त्याच्यामध्ये बसतात. हा गुणाकार पाण्याच्या टाकीचे मोजमाप लिटरमध्ये काढण्यासाठी सर्वात विश्वसनीय आहे. आता हे पूर्ण गणित एका सोप्या उदाहरणातून आपण समजून घेऊया. मानूया की टाकीचा डायमीटर 6 फीट आणि हाईट 5 फीट आहे. डायमीटरचा अर्थ असाच की रेडियस 3 फीट मिळतो. फॉर्म्युलात बसवल्यात कॅपॅसिटी इक्वल टू 3.14 गुणिले 3चा वर्ग गुणिले 5 म्हणजेच काय, 3.14, 3चा वर्ग म्हणजेच किती, 9 गुणिले 5 म्हणजेच 141.3 क्युबिक फीट. आता हे लिटरमध्ये बदलण्यासाठी 141.3 गुणिले 28.316 गुणाकार करावा लागतो. अंतिम उत्तर आपल्याला यातनं मिळतं की 4000 लिटर. म्हणजेच याचा अर्थ 6 फीट व्यास आणि 5 फीट उंची असलेली गोल टाकी साधारण 4000 लिटर पाण्याची क्षमता धारण करू शकते. या पद्धतीत सर्वात मोठा फायदा म्हणजे कोणतीही गोलाकार टाकी, ती RCC असो किंवा प्लॅस्टिक असो, ग्राउंड टँक असो किंवा ओव्हरहेड टँक, तिची क्षमता फक्त दोन मापावर आधारित काही सेकंदात काढते ती. चुकीची मोजमाप केल्यास टाकी लहान किंवा मोठी पडण्याचा धोका वाढतो. म्हणून डायमीटर व हाईट नेहमी टेपने अचूक मोजणे आवश्यक आहे. अनेक जण डायमीटरऐवजी सरकमफरन्स म्हणजेच परीघ देतात किंवा हाईटमध्ये स्लॅब थिकनेस धरतात, ज्यामुळे गणित चुकते. क्षमता अचूक येण्यासाठी फक्त टाकीच्या आतल्या ॲक्च्युअल मापाचा वापर करणे महत्त्वाचे आहे.
एकूण पाया गुणिले आर स्क्वेअर गुणिले एच हा फॉर्म्युला आणि 28.31 लिटरचं हे कन्व्हर्जन समजून घेतल्यावर कोणत्याही गोल टाक्याची क्षमता सहज, अचूक आणि विश्वासार्ह पद्धतीने काढू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.